मुंबईला जहागीर समजणाऱ्यांना कळालं असेल मुंबईकरांची साथ विकासाला. मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरे बंधूंवर निशाणा. कोणीही शत्रू नाहीत, फक्त वैचारिक विरोधक, फडणवीसांनी केलं स्पष्ट. खचून जाणाऱ्यातले आपण नाही. महापालिकेच्या निकालानंतर राज ठाकरेंची पोस्ट. आपले नगरसेवक सत्ताधाऱ्यांना पुरून उरतील, मराठी माणसाच्या पाठीशी ठाम उभं राहायचंय, राज ठाकरेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. देवाच्या मनात असेल तर मुंबईत आपला महापौर होईल, विजयी नगरसेवकांच्या भेटीत उद्धव ठाकरेंचं विधान. तर वरच्या देवानंच महायुतीचा महापौर होईल हे ठरवलंय, मुख्यमंत्री फडणवीसांचा खोचक टोला. मुंबईत अडीच अडीच वर्ष महापौरपद द्यावं, शिंदे सेनेच्या नगरसेवक आणि नेत्यांनी व्यक्त केली इच्छा. तर बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शिवसेनेचा महापौर बसवावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा. शिंदेची शिवसेना मुंबईतील सर्व विजयी नगरसेवकांना वांद्रेतील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये ठेवणार. खबरदारी म्हणून पुढील तीन दिवस नगरसेवकांना हॉटेलमध्ये मुक्कामी ठेवणार. एकनाथ शिंदे जयचंद झाले नसते तर मराठी द्वेष्टा भाजपाचा मुंबईत महापौर बसला नसता, खासदार संजय राऊतांची टीका. तर बाळाजी पंतचे नातू शिंदेंना मराठी माणूस माफ करणार नाही, राऊतांचा घणाघात. भाजपच्या दणदणीत विजयानंतर नवी मुंबईत शिंदेंना डिवचणारे बॅनर्स, टांगा पलटी आणि घोडे बेपत्ता झाले असा आशय. मात्र शिंदेंबद्दल मनात कोणताही द्वेष नाही, गणेश नाईकांचं स्पष्टीकरण. महाराष्ट्राचा एकमेव धुरंधर आपले देवेंद्र, भाजपानं पोस्टरबाजीतून ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचलं. तर मुंबई महापालिकेतील यशानंतर भाजपची मातोश्री परिसरात पोस्टरबाजी. बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवारांची भेट. महापालिका निवडणुकीतील मोठ्या पराभवानंतर पहिलीच भेट. अजित पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्यात बैठक. महापालिकेतील पराभवानंतरही दोन्ही राष्ट्रवादी आगामी निवडणुकीसाठी पुन्हा एकत्र. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार, शशिकांत शिंदे यांची माहिती. मुंबईत काँग्रेसची स्थिती कमकुवत झाली. पराभवाची जबाबदारी स्वीकारून वर्षा गायकवाडांनी मुंबई अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा, काँग्रेस नेते भाई जगताप यांची मागणी.
काँग्रेस नेते भाई जगताप यांना पक्षाकडून कारणे दाखवा नोटीस. पक्षशिस्तीचं उल्लंघन केल्याचा ठपका. मुंबई काँग्रेसमधला अंतर्गत वाद उफाळला. माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत पुन्हा वाढ. जमीन फसवणूक प्रकरणातील खटला नव्यानं सुरू होणार. अंबाजोगाई सत्र न्यायालयाकडून धनंजय मुंडेंना दणका.